कुठलीही राजकीय अथवा औद्योगिक कौटुंबिक पार्श्वभूमी नसतानाही मुंबईसारख्या महानगरात एका सर्वसामान्य गिरणी कामगाराच्या मुलानं बांधकाम क्षेत्रात पाय घट्ट रोवून बांधकाम व्यावसायिक होणे, राजकारणात कोणीही गॉडफादर नसताना स्वकर्तृत्वाच्या बळावर विधानसभेचा आमदार होणे ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. पण हे अशक्य असलेले शक्य करून दाखवलं ते प्रमोद शांताराम जठार यांनी. जेव्हा महाराष्ट्राच्या युतीमधील भाजपाचा सहकारी पक्ष असलेल्या शिवसेनेतील दिग्गज नेते माजी मुख्यमंत्री नारायण राणे राष्ट्रीय काँग्रेससोबत होते, त्या काळातील दोन हजार पाच ते दोन हजार नऊ या फ्रेजमधील शेवटच्या टप्प्यात प्रमोद जठार यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावर एंट्री झाली. प्रमोद जठार यांची सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात नुसती एंट्रीच झाली नाही, तर त्यांच्याकडे जिल्हा उपाध्यक्षपद देऊन त्यांच्यावर देवगड, कणकवली आणि वैभववाडी मतदारसंघात भाजपा पक्ष संघटनेची बांधणी करून अवघ्या सव्वा वर्षात येऊ घातलेल्या दोन हजार नऊ सालसाठी कणकवली, देवगड, वैभववाडी मतदारसंघाची धुराही पक्षश्रेष्ठींकडून प्रमोद जठार यांच्याच खांद्यावर सोपवण्यात आली. त्या अवघ्या सव्वा ते दीड वर्षात प्रमोद जठार यांनी जी मेहनत घेतली, जे कष्ट उपसले त्याला तोड नाही. कारण तेव्हा विरोधी पक्षनेता म्हणून समोर होते माजी मुख्यमंत्री आणि तत्कालीन उद्योगमंत्री दस्तूरखुद्द नारायणराव राणे. नारायणराव राणे ह्या नावाचा उल्लेख केला तरी समोरच्या विरोधकाला धडकी भरायला हवी असा तो काळ होता. कारण नुकतेच वर्ष दीड वर्षापूर्वी राणे यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करून काँग्रेसच्या हाताशी घरोबा केला होता. राणे आणि शिवसेनेत झालेला संघर्ष त्यावेळी अवघ्या महाराष्ट्राने पाहिला होता. राणेंचे होमपिच असलेल्या सिंधुदुर्गात अन्य पक्षीय उमेदवाराची विधानसभेला डाळ शिजणे महाकठीण काम असलेला तो काळ होता. परंतु प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे यावर प्रचंड विश्वास असलेल्या प्रमोद जठार यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या गडाला सुरुंग लावला आणि जिथे एक हजार टक्के प्रमोद जठार यांचे त्यावेळचे विरोधी उमेदवार असलेले नारायण राणे यांचे सहकारी रवींद्र फाटक हे जिंकणार हा सगळ्या राजकीय धोरणांचा कयास होता, तिथे अवघ्या छत्तीस मतांनी प्रमोद जठार यांनी रवींद्र फाटक यांना पराभूत करून ऐतिहासिक असा विजय मिळवला आणि प्रमोद जठार कणकवली, देवगड, वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे दोन हजार नऊ साली आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदा साली त्यांना दुसऱ्या टर्मसाठी मात्र यश आले नाही. मात्र भाजपाचा कमळ निशाणीचा झेंडा त्यांनी सिंधुदुर्गात कायम फडकत ठेवला. सिंधुदुर्ग भाजपा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द नक्कीच पक्ष संघटना वाढीसाठी उल्लेखनीय अशी ठरली आहे. सध्या भाजपाचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे संयोजक असलेल्या प्रमोद जठार यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आधी दोन वर्ष पक्षादेश म्हणून चिपळूणपासून ते अगदी दोडामार्गपर्यंत भाजपाचा झेंडा घराघरात पोहोचवला.
विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण ते राजापूर या भागात पायाला भिंगरी लावून प्रमोद जठार यांनी पक्ष संघटन वाढवले. नारायण राणेंच्या रूपात जो भाजपाला तळ कोकणात पहिला भाजपाचा खासदार मिळाला त्याचा पाया प्रमोद जठार यांनी एप्रिल दोन हजार चोवीस आधी दोन वर्ष स्वकष्टाने रत्नागिरी जिल्ह्यात जिथे भाजपा पक्ष नगण्य होता तिथे स्वकष्टाने रचला होता हे विसरून चालणार नाही. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण ही स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसैनिकांना दिलेली शिकवण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले भाजपाचे कट्टर कार्यकर्ते असलेल्या प्रमोद जठार यांच्यावर बाळासाहेब ठाकरे यांचाही मोठा प्रभाव. समाजाच्या बदलत्या स्थितीनुसार आता वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या शिकवणीत थोडा बदल करून जठार म्हणतात की वीस टक्के राजकारण आणि समाजकारण आणि ऐंशी टक्के उद्योग व्यवसाय. राज्याच्या दक्षिणेचे टोक असलेल्या आपल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील खेडेगावातील कुलूपबंद असलेली घरे पुन्हा उघडायची असतील तर इथल्या तरुण तरुणींना ह्याच ठिकाणी रोजगार मिळणे आवश्यक आहे. जीवनात जगण्यासाठी जेवढे नातेसंबंध महत्त्वाचे आहेत तेवढाच पैसाही महत्त्वाचा आहे. जर खिशात दाम असेल तरच उद्या काम होईल, अन्यथा जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या कफल्लक असाल तर साधा मित्रसुद्धा तुम्हाला विचारणार नाही. हा काहीसा कडवट असलेला पण वास्तव मांडणारा प्रॅक्टिकल विचारही जठार बिनधास्तपणे मांडतात. जेव्हा रिफायनरीला कडवा विरोध होत होता तेव्हा होय ग्रीन रिफायनरी मीच आणली, कारण त्यातून माझ्या कोकणातील युवाईला मी रोजगार देऊ शकतो असे छातीठोकपणे सांगणारे प्रमोद जठार तसे जगावेगळे. जेव्हा ग्रीन रिफायनरी भविष्यात अस्तित्वात येईल तेव्हा प्रमोद जठार यांचे नाव प्रत्येकाच्या तोंडावर असेल. राजकारणाव्यतिरिक्त जठार यांची साहित्यिक, सांस्कृतिक, क्रीडा, ऐतिहासिक जाण वाखाणण्याजोगी आहे. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य स्मारक संगमेश्वर येथे होण्यासाठी जठार अव्याहत मेहनत घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव आरमार तळ असलेल्या विजयदुर्ग किल्ल्यानजीक उभारण्यात येत असलेली शिवसृष्टी ही प्रमोद जठार यांची संकल्पना आणि त्यांचाच पाठपुरावा. साहित्य संस्कृतीचे जतन, कोकणातील नैसर्गिक सामुग्रीच्या माध्यमातून रोजगार, त्यासोबतच आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ग्रीन रिफायनरीच्या माध्यमातून कायमस्वरूपी मिळू शकणारा रोजगार, किल्ले संवर्धनाची तळमळ बाळगणारा आणि शासन दरबारी त्यासाठी धडपडणारा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा समृद्ध वारसा जपू पाहणारा शिवप्रेमी म्हणून प्रमोद जठार यांची ओळख आहे. ज्या विजयदुर्ग किल्ल्यावर हेलियम वायूचा शोध लागला त्याच ठिकाणी जागतिक हेलियम डे दरवर्षी साजरा करून जगाला विज्ञान क्षेत्रातील विजयदुर्ग किल्ल्याचे महत्त्व पटवून देणारेही प्रमोद जठारच. मुंबईतील एका गिरणी कामगाराचा मुलगा ते मॅनेजरपदी कार्य केलेले बँकर आणि मुंबईतील यशस्वी बांधकाम व्यावसायिक ही सिंधुदुर्गचे सुपुत्र असलेल्या जठार यांची कौटुंबिक आणि व्यावसायिक ओळख. पण याही पलीकडे प्रमोद जठार नावाचे हे रसायन आहे. समृद्ध कोकण विकासाचे स्वप्न पाहणारे प्रमोद जठार यांना आता महाराष्ट्रात आणि केंद्रात सत्ताधीश असलेल्या भाजपाकडून राजकीयदृष्ट्या बळ मिळावे ही अपेक्षा आता जठारप्रेमी भाजपा कार्यकर्ते आणि अन्य पक्षातील जठारप्रेमी सुद्धा बाळगून आहेत. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रमोद जठार यांचा हिरक महोत्सवी वाढदिवस आहे.
हिऱ्यासारख्या व्यक्तिमत्वाच्या प्रमोदजी जठार यांना हिरक महोत्सवी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.